एक तर छापा आणि एक काटा.
हा.
नाणेघाटसाठी कोणता ठेवायचा सांगा.
छापा.
हा, एक माळशेज घाटसाठी हे बघा.
काटा. अरे कुठं पडलं? आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. आमच्या ड्रायव्हरनी गाडी काढलेली आहे आणि आता आम्ही बसतोय गाडी. आणि म्हणून असा आरसा घेतलेला आहे.
Welcome back to the another YouTube video. आज आम्ही निघालो आहोत माळशेज घाट किंवा नाणेघाटला. अजून असं काही फिक्स नाहीये, ते पुढे ठरवणार आहोत. जुन्नर तालुक्यातील किल्ले, घाट आणि लेणी यांना प्रचंड ऐतिहासिक व पर्यटन महत्त्व आहे. जुन्नरमध्ये शिवनेरी किल्ला, जीवधन किल्ला, हडसर किल्ला, चावंड किल्ला हे खूप फेमस आहे. नाणेघाट आणि माळशेज घाटला पण पावसाळ्यात प्रचंड गर्दी असते. निसर्गाने समृद्ध असा हा तालुका आहे. खूप सुंदर निसर्गरम्य ठिकाणी इथे आहेत. या व्हिडिओमध्ये दोन लोकांचे व्हॉइस ओव्हर असणार आहे, एक माझा आणि पप्पूचा, कारण पप्पूला जास्त इन्फॉर्मेशन आहे.
थांबा, चल का तुमचं.
खाली बघायला लागलं. करायला
घेतले असते तर काय नसतं झालं. चला या मी हा.
उतरू उतरू सगळ्यांनी उतरायचं. सो गाईज, आमचं डिसाईड होत नाही आम्हाला कुठे जायचंय, त्याच्यासाठी आता आम्ही टॉस करणार आहे.
छापा काटा करायचा इकडे
हा हा ठीक आहे,
जायचे. हा, थांब थांब जरा थोडं. पुढे थांब. हे इकडे ये ना बाहेर. जायचे दोन जाई, दोन जागा.
ठीक आहे.
एक जागा आहे माळशेज घाट, दुसरी जागा आहे नाणेघाट. नाणेघाटसाठी याच्यात सांगायचं, टॉस करायचं या दोन जागेसाठी आपण. एक तर छापा आणि एक काटा.
हा.
नाणेघाटसाठी कोणता ठेवायचा सांगा.
छापा.
हा, एक माळशेज घाटसाठी काटा.
काटा.
हे बघा
अरे कुठं पडलं?
काटा.
शिट या नाणेघाट परत करा.
चला.
तर आम्ही आता नाणेघाटला चाललोय. अचानक नाणेघाट फिक्स झालेलं आहे.
तर आम्ही आता
आम्ही कारण तिकडे जाणार. अभी जाएंगे हम लोग नाणेघाट.
गोल गोल केला मी.
काय गोल
काय
करण, तुला कुठे जायचंय? माळशेज का नाणे?
कुठे जायचं?
भाई हे जे जे
कोणता रस्ता उजव्या साईडला कोणता?
डाव्या साईड थांब ना, लगेच नाही जात. थांब, थांब.
अजून पुढे आहे का?
पाहू शकता समोर जो डोंगर दिसतोय तो आहे शिवनेरी किल्ला. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला तोच हा किल्ला, ऐतिहासिक किल्ला. संडेला आज यांचा बाजार असतो हा. जुन्नरचा बाजार,
आठवड्या बाजार.
आठवडे बाजार, जुन्नरचा आठवडे बाजार.
नाणेघाटला आपण खाल्लं होतं गेलो.
चला नाणेघाट, चला खाली जाऊ.
जुन्नर, जुन्नर तालुक्याचं मेन गाव जुन्नर, जुन्नर तालुका, जुन्नर बस स्टँड.
कोणत्या तालुक्यात? मी एकदा आली असं मला वाटतं. आपण ए नाणेघाटलाच जाताना.
आलो
काय होतं कारण?
चौकी आहे तिकडे माझं माहिती आहे ना.
एकदम परफेक्ट माहिती.
तर आपण आलोय जुन्नर गावात.
हे कुठं जायचं सांगा लवकर.
तर राईट साईडला जातो तो रस्ता आहे माळशेज घाटाचा आणि जो सरळ रस्ता जाणार आहे तो आहे नाणेघाटचा. तर आपलं डिसाईड झालेलं नाणेघाट, पण आता आपण जाणार आहे माळशेज घाटला,
चल ना गाडी घाटला.
आता बघ,
Yes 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 yes. Shivjanmabhoomi.
Shivjanmabhoomi.
म्हणजे
अगं आता तर welcome झालं, लगेच आभारी घेतलंय. तोरण बता कर म्हटलं ना तुझं मनकर फाटा गणेश.
तर माळशेज घाटाला जायला दोन रस्ते आहेत, एक बनकर फाटा मार्गे आणि एक गणेश खिंड मार्गे.
आपण कोणत्या गेलतो?
आपण
इकडनं गेलतो बनकर वाटा
बनकर फाट्याने गेलतो. हा, बनकर फाट्यामध्ये गेलतो.
गणेश खिंडीत ना का?
हा
हा ठीक आहे, इकडनं जाऊन येतो ना इकडनं.
हा ठीक आहे, चलो. तर आपण चाललोय मित्रांनो गणेश खिंड मार्गे.
हा दुसरा रस्ता
तर गणेश खिंडीचा मार्ग हा मस्त, असा रस्ता खूप चांगला आहे, खड्डे नाही काही नाही. आणि बनकर फाटा मार्गे म्हणलं पण ते पण रस्ता चांगलाच आहे. फक्त या ठिकाणी कसं ऍडव्हेंचरच आहे, कारण या ठिकाणी घाट आहे. आपण जाताना पाहूया पुढं घाटाचा आपण आनंद घेऊया थोडे.
त्याशिवाय नको आपण. हा असं
डॅशबोर्ड मग आपण हवेत सोडून चाललोय का? गाडीत चाललोय आपण, दाखवाय नको का? स्विफ्ट आहे आमच्याकडे, स्विफ्ट.
कारण की आमच्या इर्टिकात खेकड्यांचा वास येतोय.
हा, इर्टिकामध्ये खेकड्यांचा वास येत होता म्हणून आम्ही आज घेऊन आलोय आमची स्विफ्ट.
हे गाडी आली तयार.
तर मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे प्राज के ब्लॉग्स मध्ये. तर आपण आज चाललो आहे माळशेज घाटामध्ये आणि आता आपण आपल्या या ट्रिपचा टप्पा, अर्धा टप्पा गाठलेला आहे आणि आपण या ठिकाणी आलोय गणेश खिंडीमध्ये.
इथं
हे पाहू शकता गणेश खिंडीतलं गणपती देवाचं मंदिर आणि इकडनं पाहू शकता हा तिकडे गेलो ना आपण त्या ठिकाणी या रस्त्याने या त्या पुलावरनं आणि तो रस्ता ब्रिज क्रॉस करून त्या खिंडीवरनं त्या साईडला जायचं, तो माळशेज
तो नदीचा पूल क्रॉस केला.
ही गणेश खिंड आहे का म्हणजे?
घाट. आणि याच तर या ठिकाणी पाहू शकता तिथं मठ पारगाव म्हणून गाव आहे आणि त्या ब्रिजवरनं नदीच्या तिकडनं आपल्याला जायचंय त्या ठिकाणी माळशेज घाटामध्ये. आणि हाच रस्ता, हे डोंगर पाहू शकता. तर हे डोंगर आपण जे लाईनीत आहेत ते आहेत तिकडं नाणेघाटाला. नाणेघाट आणि माळशेज घाट हा जवळजवळ आहे, पण काय विषय आहे की त्या ठिकाणी जायला रस्ता खूप लांब नाही, त्यामुळे आपल्याला गोल फिरून जायला लागतं.
नाही जात ते डॉक्टर बोलले काढायला लागतं ते.
काय करून काय बोललास?
सत्यमला पण इथे
तर आपले मिनी ब्लॉगर म्हणजेच सत्यवादी करण सत्य ही शिव आहे.
शिव ही सत्य है,
शिव ही सत्य, शिव है, शिव ही सुंदर है, शिव ही सत्य है, शिव ही सुंदर है नाहीये, शिव ही सत्य है, सत्य ही शिव है.
शिव ही सुंदर आहे.
ईश्वर सत्य है, असं आहे ते गाणं.
ईश्वर सत्य,
आधी सांगाय
करेक्ट.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है.
ओम ओम सत्यम शिवम सत्यम शिवम
सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम. माझ्याकडे सुंदर करू का केसांना काही करू?
असा असा असा
टक्कल करे.
लाजराना साजरा मुखरा.
मुकरा.
या गाण्याला कॉपीराइट नाही पडत.
अरे बंद कर ना, मला ऑडिओ नको बॅकग्राऊंडला.
थांब थांब थांब, आता हे करू. तर माळशेज घाटामध्ये यायला दोन रस्ते आहेत. एक येतो बनकर फाट्या मार्गे म्हणजे हा रस्ता, आणि दुसरा म्हणजे आपण ज्या रस्त्याने आलो तो गणेश खिंड मार्गे. तर गणेश खिंड मार्गे जो रस्ता येतो तो डायरेक्ट मडपारगाव या गावात येतो आणि त्या गावातून माळशेज घाट काहीतरी 7 ते 8 किलोमीटर लांब असेल. 7 ते 8 पण नसेल, 5 किलोमीटर लांब असेल. फक्त आता रोडचं काम चालू आहे त्यामुळे थोडेसे खड्डे आहेत या रोड रस्त्याला. तर पुढे अख्खा रस्ता चांगला आहे आपला. आता आपण प्रवासाच्या अंतिम टप्प्यामध्ये आलो आहे. पाहू शकता या ठिकाणी नदी आहे, नदी नाही तर हे धरण आहे. धरणामध्ये धरण म्हणजे पिंपळगाव जोगा धरण. पिंपळगाव जोगा धरण हे या ठिकाणीच आहे. आणि आपण आलोय मड पारगाव मध्ये. मड पारगाव मधनं आपल्याला फक्त 10 ते 10 मिनिटाचा रस्ता आहे आपल्याला पुढे माळशेज घाटला जायला. आणि पुढे गेल्यानंतर पिंपळगाव जोगा धरण हे दाखवतो तुम्हाला. हा, तर माळशेज घाटाला जाताना कधी कधी या ठिकाणी पोलीस हे थांबतात आणि तिथं पकडतात. जर डॉक्युमेंट नसेल, गाडीचे ट्रिप्सी असेल आणि किंवा सीट बेल्ट लावला असेल तर कदाचित तिथे लावा सीट बेल्ट. आणि सीट बेल्ट लावल्यानंतर पोलीस थांबवणार नाही तुम्हाला. अशा प्रकारे
गाडी आम्हाला आमच्या घरच्यांनी गाडी डिझेल टाकून दिले, त्यामुळे आम्ही संपवायला आलेलो आहे. पण आम्हाला जेवायला पैसे नाही दिले.
हा
हा वेगळा मुद्दा आहे.
आता रानात जाणार
थोडेसे दिलेत का?
हा
हा, वडापाव पुरते दिलेत.
नाही नाही आता
आणि घरी येऊन जेवा म्हटले.
हा, आणि घरात होतं उरलेलं कुरकुरे बिस्किट दिलेत, तेवढं मागवा.
आता आम्ही
आमच्याकडे काय पैसे मागू नका.
आम्हाला ना पूर्ण खायचं सामान दिलंय.
घर संसार दिलेला आहे आम्हाला.
तिकडे आम्हाला खायला मिळेल नाही मिळेल, आम्हाला खूप सारं खायला दिलेलं आहे
आणि सोन्याचे पैसे पण दिले ना.
त्यांना ते हे विसरले होते की आम्ही आता माळशेजला चाललोय, वाळवंटात नाही.
आणि खूप सारे चॉकलेट्स पण दिलेले आहेत आम्हाला. हे बिस्किटाचे खूप सारे पुडे दिलेले आहेत आम्हाला.
पण मी डाएट वर आहे.
आणि एवढं एवढं आम्हाला खायला दिले,
आणि म्हणून मी बी खाऊ शकणार नाही कारण मी डाएटवर आहे. चॉकलेट्स वगैरे इवन आम्हाला हे पण दिलेले आहेत, काश्मीरी मिठा, बडीशेप, पार्लेजीचे हे सगळ्यात
बडीशॉप. आम्हाला एवढं खायला दिलंय आणि आम्ही 5च्या आतच घरी जाणार आहे.
आमकट दिसतो तसं आहे धरण.
आणि तिथं तो गड पण आहे, हरिश्चंद्र गड आहे.
हो का?
तो तिकडे आहे ताई, त्या ठिकाणी तिकडे.
तिकडे तो
हा,
केवढं मोठं
वाव, कसलं भारी आहे.
तर जुन्नर तालुक्यातून पण हरिश्चंद्र गडावर जायला रस्ता आहे.
तिकडं चाललंय याच्यात
पिंपळ,
आपण थांबू तू
नारायणगावच्या पुढनं.
हा मग इथनं पण जातो पिंपळगाव जोगा मार्गे, पिंपळगाव जोगा धरणाच्या तिथनं जातो हा रस्ता.
धरण बघ कसलं आहे. हात नको काढू बाया. तिने हात
असं सगळ्यात मोठं धरण असेल ना हे?
म्हणजे शॉर्टकट म्हणू शकतो आपण त्या रोडला. कुठला
ह्या एरियातलं सगळ्यात मोठं धरण आहे का?
काळू वॉटरफॉलला जो पाण्याचा हे जातो का?
हे बघ, वॉटरफॉलचं ते पाणी हे बघ,
ढग सगळे खाली उतरलेले.
नाही नाही, काळू वॉटरफॉलला जो पाणी जातो ना, ते पाणी इकडनं जातं या धरणाचं पाणी.
हा. अच्छा.
म्हणजे याचा जो काय म्हणतो त्याला रे, पाणलोट नाही, मग
पाणलोट.
इकडे हे पण बघताय बॅकवॉटर.
त्याला पाणी जात. तर या ठिकाणी कदाचित
आता हिच्या पुढे आहे ना सरकारची तिजोरी भरण्याचं काम चालू असणार आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही.
कर वसुली पथक ना.
हा वसुली पथक
ट्रोल करतोय का सगळ्यात प्रामाणिकपणे ट्रोल काम करणारा खासदार.
जे आहे ना सरकारी काम जे होतं ना सगळ्यात प्रामाणिकपणे, सरकारचं पण घर भरतं स्वतःचं पण घर भरतं,
हे सरकारी कामगार आहे, मी काय म्हणू.
हे काम आहे.
अरे
वाव, एवढं भारी वातावरण आहे. सिनेमा फक्त रस्ते थोडेफार खराब आहेत, ही गोष्ट वेगळी.
नाही, थोडं काम.
नितीन गडकरी प्लीज इकडे लक्ष द्या तुम्ही.
नितीन गडकरी साहेब, तुम्ही सगळे काम नीट करता, फक्त टू व्हीलर करा, पण टू व्हीलरला टॅक्स लावू नका, टोल लावू नका.
नाही नाही, नितीन
टॅक्स नका, टॅक्स लावा वाटलं तर, पण टोल लावू नका.
डिझेल गाड्या बंद करू नका, डिझेल गाड्या बंद करू नका. डिझेल गाडी चालवण्यात जी मजा आहे ना ती सीएनजी पेट्रोल मध्ये नाही.
बाई गेला तुझा चॅनल. वाव, ते पण कसलं भारी दिसत होतं.
चमकत होतं.
असं वाटतंय कसलं क्लास का आणलं.
गडकरी साहेब धन्यवाद. तर या ठिकाणी पुणे जिल्ह्याची हद्द समाप्त होते आणि या ठिकाणाहून पुढे ही जी हद्द आहे ती आहे ठाणे जिल्ह्याची. हा मुरबाड तालुक्यामधला एरिया आहे आणि या ठिकाणावरून सगळा मुरबाड तालुका सुरू होतो. माळशेज घाट जो येतो तो मुरबाड तालुक्यामध्ये येतो आणि ठाणे जिल्ह्यामध्ये येतो.
दुःख बघ पुढं जाऊन ते गाडी बंद करा, दुःखाची मजा घ्या, दुःख बघा,
अरे दुःख काय ते गाणं आहे बघ,
दुःख.
अडवायला
उमऱ्यासारखा वनव्यामध्ये गारव्या.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
या दोघी नाही उतरू रे.
आमचे मित्र वनव्यामध्ये वनव्यासारखे,
वनव्यामध्ये तेलासारखे
पेट्रोल सारखे केरोसिन
पेट्रोल सारखे. केलोसीन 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 या डान्स
केरोसिन डान्स करतात, डान्स करतात.
दुःखात ना,
जिमवाली आहेत बरं का, सगळी जिमवाली.
याच्या या ढंगडंग टकडंग ढंगडंग टक.
वाव,
दुःखात गाडी चालवणं सगळ्यात अवघड.
रात्रीच्या वेळी सगळ्यात अवघड.
नाही नाही दुःखात
हे बघ धबधब्यांच्या पाशी लोक कसे थांबले.
हा काय धबधबा.
अरे मग संडेला असंच असतं.
संडे हे भाई, संडे हे, रोज खाओ अंडे.
ए
अरे काय ते बाप्पाने गाडी चालवली होती अशी.
बापरे बापरे, गर्दी बघ
गर्दी पाहू शकता. संडेला यायचं टाळावे.
आम्ही
हे बघा, ये बघा, ये बघा, dance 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 जी.
जेनझी
भाई, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी.
मला पण तोच वाटतो.
मेन स्पॉट नाही ताई, मेन स्पॉट दोन आहे, तुला दाखवतो.
मग
अजून खाली पण आहे खूप भारी याच्यापेक्षा.
हो का?
हो.
ताई बघ ना क्लायमेट, तू खाली घे ना, हे बघ की डोळ्यांनी तुझ्या आधी चष्मा लागला.
अच्छा, मला वाटले
मेरे कान में अंधी नहीं हुआ था.
अरे का नाही, मैं अंधी नहीं हूँ.
हे बावळट लोक या साईडला गाडी लावायची, त्या साईडला गाडी लावली आहे बावळट लोकांनी.
एक साईडला गाडी लावायची ना कधी पण.
हा, आता या साईडला जागा नाही, इकडे लावा ना. या साईडला गाडी का लावता तुम्ही?
अरे हे कोणतरी त्यांना इथं झापायला पाहिजे.
हे बघ, दरड कोसळली.
वाव, हे बघ, काही दिसत नाही खालचं तर.
हे घाटे अक्का तो.
गर्दी गर्दी, कसली गर्दी. आणि किती आपल्याला पोहोचायला किती पाऊण तास लागला फक्त?
नाही.
लवकर येईल आपण. नाही, एक तास लागत बरोबर आहे कसा पण, एक दीड तास.
नाही नाही, आलं इथं यायला किती वेळ लागला?
नाही सांगते आपण किती वाजता निघलो होतो. हा एक मेन स्पॉट आहे ताई, हा वाला. हा हा म्हणजे इथं थांबलेले असतात आणि इथं एवढा एरिया.
अच्छा, इथं बसेस पण येतात का याच्या आपल्या PMT
कसल्या?
हा मग ठाण्याला
नाही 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 नाही, ST buses असतात त्या.
बसेस? म्हणजे हा रस्ता ठाण्याला जातो.
खाली. हा ठाण्याला
ठाण्याला जातो, ठाण्याला,
बरोबर.
मुरबाड आहे ताई, मुरबाड आहे, मुरबाड.
ठाणे जिल्हा जातो, मुरबाडला जातो, मुरबाड कल्याण.
तू आड आड चुकली बिकली तर आपल्या घरचे लय मारतील आपल्याला. ताई मुरबाड मध्ये आमची ताई लहान असताना मुरबाड मध्ये हरवली होती, तर तिच्यावर लक्ष ठेवावं लागेल आम्हाला. ताई तू एक काम कर, तुला आपण यांनी बांधून ठेवूया. आमचे घरचे आम्हाला घरात घेणार नाही, तू हरवली तर परत. एकदा इथं नेटवर्क नाही काय.
ओ वाव, कसं भारी दिसतंय बघ ना.
पोलीस मॅडम थांबलेले आहेत.
वाव ताई बघ ना, आता बारीच येणार आहे.
काय
आता म्हणून ओरडणार आहे.
आणि ते धबधबा नाही का, पाणी येणार.
ते तिकडे पुढे चला, ते जायचं ना आपल्याला.
वाव, केवढं भारी दिसतंय सगळं. बापरे,
किती मस्त वाटत. आता इथं गाडी
त्या खाली कसलं आहे इकडे तर कसलं भारी दिसतंय.
ताई तू का तिथं बसली?
तर आपल्यापैकी बऱ्याच जणांनी पाहिलं असेल की घाटाच्या ठिकाणी वरती, घाटाच्या वरती कोणत्या तरी देवाचं मंदिर असतं. मोस्टली महादेव आणि गणपती बाप्पाचं मंदिर असतं. तर कमेंटमध्ये सांगा असं का, कोणाला त्याच्याबद्दल माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगावे.
वीकडेजला, वीकेंडला नाही जायचं, वीकडेजला जायचं. बरोबर.
तेव्हा तिकडनं एक हे आहे.
कारण गाडी लावायला जागा नसेल बरं का पुढं.
हो,
पूर्ण वळून घेऊन इथं गाडी लावणार.
हा, इथं लावू गाडी. हा, इथं जागा आहे इथं.
कमान आहे बघ तिकडे.
मग तिथं जायचं आपल्याला.
तिथून वळून तिथं गाडी वळून इकडे यायचं, इकडे गाडी लावून थांबव मग.
बघूया पुढं गाडी लावायला जागा आहे का. दाखले असते बरं का ते.
इथे खाली जायला जागा आहे.
हा,
तिथेच काहीतरी.
बघ आले बघ मामू. परवानगी नाही म्हणून थांबल्यात.
बंद केलंय ना आता पर्यटन.
इथं नाही, इथं सेंटरला थांब.
सागर.
पोलिसांनी काढल्या त्या गाड्या.
हा जा आता.
म्हणजे वडापाव भेटेल, वडापाव वडापावच खायचा खरं आता. 2 वाजता मध्ये वडापाव
गोव्याला जाऊन वडापाव खायचा आता.
वडापाव.
नाही. आणि गोवा काय भांडणं केली वडापाव पाहिजे मला, वडापावच खायचं, मला भूकच लागली.
हा.
स्वतः वडापाव झाला येतो नाही.
येतानी आता सगळी सगळी गाडी काढली सगळ्यांनी,
अरे गेले ना मामूच इथं, कुठंच गेले मामू.
ते सांगून गेले.
पण सगळ्यांनी गाड्या काढल्या बघ.
राहू दे, चल थोडं काढ लाव लाव तोपर्यंत आलो निघायचं आपण.
हा, आपण ह्यांना सांगून गेले, आपल्याला थोडी सांगून गेले.
काही लगेच मग ते आल्याचं नाटक करायचं का?
हा, म्हणून तू लगेच हे कर.
तिथे थांबवतो ना अशी.
इथे थांबून आता आम्ही थोडं फोटोशूट करणार आहोत.
कोणती रे?
काढा बांबू, काढा दांडकी, दांडकी काढा यांच्या, दांडकी काढा, दांडकी काढा.
काय स्वास्तिक बोटिंग क्लबच्या इथे लेफ्ट आहे.
एक दिन का मुख्यमंत्री. अरे वाह, ये कौन सी गाड़ी है? फियाट नहीं, ये कौन?
जॅगवार आहे, F type.
जागवार है, जागवार.
अयो, कसली गाडी नेली रे बघ पाण्यात. 2 3. ही माझी दगड आहे सपाटवाली.
हा चला पाण्यात.
दाखव तुझी दगड. ठीक आहे.
ताई माझे फोटो काढ, फोटो काढ रे.
हे तुला दगड चांगला मिळाला का?
थांब ना, ते कर पहिले, इथे चालले फोटो काढ नाही कर. हे दगडी बिगडी करायचे.
सत्यमला अजून दगड मिळत नाही. सत्यम दगड शोधत आहे.
हे दगड शोधत
आता सत्यम मोठी फरशी घेतोय.
काय करायचं कर सत्यम?
चला ना, तो करण नाही येत. चला करण, don't have time. मला पण सत्यमसाठी दगड मिळत नाही. I am looking for a दगड. हे नाही, हे नाही चालणार.
हे बघ, हा आहे सत्यम, हे बघ.
दाखव.
चला
ठीक आहे, सत्यमचा दगड भेटला.
उलट सत्यम लय भारी भेटलं तर बघ उलट.
ए करणला एक शोधून ठेव रे.
करणला येऊ पण बघ या दोन पैकी.
करणला एक दे, करणला एक दगड.
हा आहे करणला.
हा ठीक आहे. मला तर एकच मिळाला. हा अरे नाही, हा पण नाही दगड. हा ए हा चालेल का? हा हे बघ.
हा चालते की.
ठीक आहे चल. हा कर. हे घे करण तुला दगड.
आपण दगड हे करायचं ना,
अरे अरे तुला दगड नाही सापडणार म्हणून आम्ही शोधून देतो तुला.
काय संबंध?
20 दगड इथं
तर बघा करण ना आधीपासून असाच चिडकाय, नुसता रडतो.
करा. आम्ही दगड शोधत आहे म्हणे.
आम्ही प्रामाणिकपणे त्याला दगड शोधून देतोय, पण त्याचा स्वतःचाच छानपणा चालू आहे. नको मिळतो तुला दगड.
पाण्यामध्ये मरायला
ते लोक कुठे चालले ते? काय
इथे सपाट आहे.
करण अजून दगड शोधतोय.
हा खूप जड आहे.
अरे तू खूप हेवी बाय. मी चांगला शोधलाय तुझ्यासाठी. हा घे छोटा.
नाही ते तसं नाही, म्हणजे
हे नालायक आहे करण. करणचा दगडच शोधणं होतं अजून.
हा
ए मला खूप छान
म्हणून मी स्वतःचा दगड परत चेंज केला. म्हणून पण तशीच चिडकी आहे करण सारखी. आणि सत्यमनी तर एकदमच पापलेट घेतलंय. पॉपलेट पॉपलेट.
मी पण आता त्याला हे कर.
ए हाटीत ना.
म्हणून तुला गरज नाहीये, तो जे करतोय ते करायची. त्याचा मोठा दगड आहे.
तो छोटा करतोय दगड त्याचा.
मग तुझा तो अजून किती छोटा करणार आहे?
चला कॉम्पिटिशन.
मोबाईल देऊन द्या पहिले. हे बघा काय झालंय दगड शोधण्याच्या नादात. आणि मी सॅमसंगचा कामाला दाखवण्याचा प्रयत्न करतो या ठिकाणी. थांबा.
ऐ ऐ ऐ, हो माय गॉड.
6.5 hours later.
टेक्नॉलॉजिया टेक्नॉलॉजिया.
खरं झालं तर मेला नवीन पण भेटणार नाही याला लवकर.
टेक्नॉलॉजी.
ते विवो नाहीये, सॅमसंग आहे, कळलं का? S series.
चला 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 सुरू करूया.
चला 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 या.
चला फर्स्ट कोण जातंय?
माझे दोन दगडी बघ,
नाही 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 एकत्र थांब.
माझ्याकडे पण दोन आहे. माझ्याकडे एक आहे.
फर्स्ट सगळ्यात सगळ्यात उंच सत्य.
बारीक सगळे बारीक. उंट उंट.
म्हणजे हा थांबा.
सत्य पहिला सत्य.
हा ठीक आहे.
माझं
2 3 4 4 4 4.
ट्रायल बॉल होता पहिला.
देवाचं असतं पहिलं, देवाचं असतं, बरोबर आहे.
दोन ट्रायल आहे सगळ्यांना, सगळ्यांना दोन आहेत.
दोन आहे का?
हा पहिला बॉल,
नाही करत नाही करत.
आता म्हणू, आता म्हणू.
पहिला बॉल ट्रायल होता.
थांबा थांबा थांबा. 1 2. हा हा ठीक आहे, रेडी.
मी पेट होते थांब आता.
तू काय गोळ्या फेकतीये का?
तुझ्या बरोबर पहिले सांगतो, बरं सांगतो.
ए बाजूला 1 2 3 स्टार्ट.
1 2 3.
3.
हे जिंकणार आहे मला तर असं वाटायला लागलंय.
मी आत आहे.
हा हा हा.
हे बघ आत्ताशी जायला लागले माझा.
1 2 1 2.
काय पहिला नव्हता माझा.
2 3 4 5 6 6 6. आता करा.
दोन ट्राय आहेत. हा दोन आहेत ना.
ए ठीक.
हा दोन आहे ना, मी एक माझा आहे माझ्याकडे अजून एक.
माझा एक, माझा पण एक.
नाही मग माझा पहिला फेल.
1 2 3 4 5 6 7 7 8.
3 4 8 7. चल
ओ कस. हा ठीक आहे चला. 1 2 3 4 5 6.
7 7 8 9 10 11 12 13.
बापरे. ए आता मी, आता मी आहे. तू कुठून? आता मी आहे ना.
थांब ना, एक दगड काय ना माझा.
माझा पण एक राहील.
आता हा तू राहील.
हा नाही,
हा ठीक आहे चल.
हा माझं राहिलंय.
आता माझा पण एक लास्टचा.
हा हा
हा ओके.
1 2 3 4 5 6 7 8. आता माझा चाल.
अरे तू आहे ताई, ताई तू राहिली, तू नाही.
एक राहील माझा एक.
हा ठीक आहे चल. जिंकलोय मी भाई. 12 का 13 झाले माझे.
ए मला माझे पहिले पण नाही गेले.
हे बघा.
<laughs> चल
नाही देवाला तर ते
माझे दोन दगड का?
हा चल पहिला ट्राय.
फर्स्ट.
हा
एक
तुझ्या ब्लॉक सारखं हे पण डुबतंय.
Shut up.
अँगलनी फेकायला लागते ताई. पहिलं माझं पण फेरी एकदा.
2, 3, ठीक आहे, 3 3 आले माझे.
ह्याला म्हणतात टेक्नॉलॉजी.
1 2 3 4.
2, 3, 4, 5.
हा दगड पण जाणार आहे, केवढा जड दगड आहे बघ.
हा ठीक आहे, बघू.
हा दगड बघ केवढा जड आहे, तरी पण जाणार आहे.
2, 3, 4, 5, 6.
टेक्नॉलॉजी.
1 2 3 4 4 गेली. बापरे, पण भारी वातावरण आहे इकडं.
माझे ऍप दुखतात आधी.
यस, हम लोग आसान रास्ता नहीं चुनते, हम लोग मुश्किल रास्ता चुनेंगे. ओह शिट, एक मैंने मोमेंट मिस कर दिया. अभी अभी मनु यहाँ पर पड़ने वाली थी, पर वो नहीं पड़ी. मैं मनु पर ही कैमरा फोकस रखती हूँ, जब भी वो पड़ेगी हम लोग <laughs> रिकॉर्ड कर लेंगे.
तो तिथं धडाम से पडती तर भूकंपी चाहता.
तिकडनं बोंबलाचा रस्ता आहे, पण तरी पण आम्ही इथून निघालो.
आमच्या अंगात मस्ती आहे ना.
येस, मनु, आमच्या मनूला आम्हाला कार्डिओ करून घ्यायचा आहे, कारण ती जिमला नाही गेली.
जिमला आता जिम कशी करते ती माहिती आहे मला.
अरे बापरे, देखो उंचवाला माणूस वरती गेलेला आहे.
उंटाच्या पाठीमागं पाठ गेला म्हणता.
मानगंड स्वतःला म्हणली का?
आणि तो पण मला आणि याच्यातून साप आला. मी कॅट आहे, क्यूट वाली.
बोरो
क्यूट क्यूट काय बोलली तू?
क्यूट आणि बोरो ही.
क्यूट.
क्यूट वाली कॅट आहे ना.
बोर माहिती आहे तुला? बोर.
बोरो.
बोर मीन्स बोर. बोर म्हणजे काय माहिती का? जंगली सुवर.
सुवर.
मला माहितीये तू हा बोरो शब्द कुठून शोधलाय, त्या बाबाच्या व्हिडिओ मधनं.
बाबाच्या व्हिडिओ मध्ये.
ये नहीं, ये मैं आ जाऊंगी, मैं आ जाऊंगी. मुझको ट्रेकिंग का एक्सपीरियंस है.
अनुभव है ना. अरे उलटा वाला दोन.
उलट नाही.
तो गाइस, अशा प्रकारे
हा सांगितलं
हा सीन भारी होता मग.
तुम्ही तिकडे पहा ना, तिकडे ते फ्लेमिंगो दिसते, फ्लेमिंगो.
इथं नाही तर मनूच्या शेजारी बसायला कोण तयार नाही. मनूच्या शेजारी
कुठे गाडी आली म्हणलं.
25 वर्षात होता, आता नाही वेळा.
कोण बसणार ह्याच्यावरून भांडणं चाललेली आहेत. मनूच्या शेजारी कोण बसणार ह्याच्यावरून तीन गटांमध्ये धुवाधार भांडणं चाललेली आहेत.
थांबा इकडे.
आणि मनू ते म्हणते मी दाखवू नका,
अरे नाही टाकत.
जे लास्ट राहील
ओके,
नाही नाही, जे सुटेल
नाही सुटलं नाही, जे लास्ट राहील ते असतं.
मनू हे तुझ्यावरून चालू आहे, मनू तुझ्यावरून.
कसं
आपण सुटणार नाही.
खालचं लिंबू परत परत एक सुटला. एक, दोन, तीन. हो, सुटलो.
ओ हो हो हो.
मी सुटलो परत.
सत्य.
मी सुटलो परत. यांना येतच नाही.
सत्य सुटला. आता पप्पू मनूच्या बाजूला बसणार आहे.
अब तू गया बेटा, अब तू गया देख.
चलो, सब लोग बैठ जाओ, बैठ जाओ, बसा ना लवकर.
ये मेरे जीवन के कुछ आखिरी लम्हे हैं, याद रखना मेरे को. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुआओं में याद रखना.
ताई, बाय.
करंगळी, फक्त करंगळी, फक्त करंगळी.
असं हे बघ. फक्त करंगळी, फक्त करंगळी, फक्त करंगळी.
ते हे नाही बोट हलवायचं, हे नाही बोट. करंगळी नाही हलवायची.
होते होते.
होते होते.
नाही होते त्याचं.
असं कर असं.
हो, हे बघ, हे असं होतं.
मरंगळी हलवते ती बघ.
हो.
हा, अ, बघ, दिसले का उघड?
हा, हे ना.
हा.
हे झालं की करा. हे बघ, इकडं बघ, करा इकडं बघ.
आज के लिए फिलहाल इतना ही.